नमस्कार शिक्षक मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने TET परीक्षेबद्दल एक शासन निर्णय जारी केलेला आहे. 1 सप्टेंबर 2025ला कोर्टाने निर्णय दिला होता की TET ही कंपल्सरी राहणार आहे. या निर्णयावर शिक्षकांनी बऱ्याच ठिकाणी निवेदने दिली होती, तसेच आंदोलने केली होती, परंतु शिक्षण विभाग आणि सरकार यांनी कोर्टाच्या आदेशाला धरून शासन निर्णय जारी केलेला आहे. त्याचे काही निकष दिलेले आहे आणि कुणाला निकष लागू राहणार आहे हे बघूया. प्राथमिक शिक्षकांकरता शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षण पात्रता परीक्षा म्हणजेच TET अनिवार्य करण्याबाबत हा GR निघाला आहे 1 जानेवारी 2026ला. आपण त्याची प्रस्तावना पाहूया. केंद्र शासनाचा बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009ची अंमलबजावणी राज्यात दिनांक 1 एप्रिल 2010पासून सुरू करण्यात आली आहे. शासनाने दिनांक 31 मार्च 2010च्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवा शर्ती ठरवण्यासाठी कलम 23नुसार राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षण शिक्षक परिषद यांनी दिनांक 23 ऑगस्ट 2010 व दिनांक 29 जुलै 2011च्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकांकरता, प्राथमिक शिक्षक म्हणजे इयत्ता पहिली ते आठवी यांना किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून TET अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने सदर अधिनियमातील तरतुदी प्राथमिक शिक्षकांकरता म्हणजेच 1 ते 8 करता लागू होणार आहे. हा जो निर्णय जाहीर केला होता तो क्रीडा विभागाने केला होता, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने केला होता. दुसरा जो हा निर्णय आहे, सदर शासन निर्णयाच्या धर्तीवर आदिवासी विकास विभागाच्या यंत्रणेखालील सर्व शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा व एकलव्य रेसिडेन्शियल school यामधील शिक्षकांना शासन निर्णय दिनांक 3 ऑक्टोबर 13 अन्वये किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व TET अनिवार्य करण्यात आली आहे. तसेच नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांपैकी TET उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारांनी TET प्रथम 3 संधीत उत्तीर्ण होणे बंधनकारक केलेले आहे. हा जो खालचा आदेश दिला आहे तो 1 सप्टेंबर 2025चा कोर्टाचा आदेश आहे. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील स्वयंसेवी संस्थाद्वारा संचालित अनुदानित आश्रमशाळेमधील शिक्षण हमी कायदा 2009 लागू होण्यापूर्वी नियुक्त केलेल्या आणि सेवानिवृत्तीसाठी 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी असलेल्या शिक्षकांच्या बाबतीत त्यांना सेवेत राहण्यासाठी 2 वर्षाच्या आत म्हणजे 1 सप्टेंबर 2027 पूर्वी शिक्षण पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. दुसरा पॉईंट असा म्हटला आहे की उपरोक्त नमूद केल्यानुसार अनुदानित आश्रमशाळेमधील शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण झाले नाही तर त्यांची सेवा समाप्त करण्यात याव्यात.
तसेच पुढील राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व अनुदानित आश्रमशाळा या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्तीसमयी म्हणजे 1 ते 8वीचे जे शिक्षक असतील त्यांना TET उत्तीर्ण उमेदवाराची निवड करण्यात यावी. TET उत्तीर्ण उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद कंत्राटी स्वरूपात शैक्षणिक सत्र समाप्त होईपर्यंत भरण्यात यावे. अशा प्रकारे नियुक्त कंत्राटी शिक्षकांना शासनाकडून कोणतेही आर्थिक अनुदान अथवा सेवाविषयक लाभ मिळणार नसून त्यांच्या सेवा आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन सत्र समाप्तीपर्यंत कंत्राटी स्वरूपात भरण्यात यावे. कंत्राटी नियुक्तीवरील वेतनाचा खर्च संबंधित संस्थेने स्वनिधीतून भागवावा. तसेच TET उत्तीर्ण न झालेल्या उमेदवारास प्राथमिक शिक्षक सेवक पदावर नियुक्ती देण्यात येऊ नये, असा हा शासन निर्णय जारी केलेला आहे. धन्यवाद.